मस्तपैकी ह्या तुरी आलेल्या आहेत आणि छानपैकी शेंगा आहेत. तर आज आपल्याला चटणी करायची आहे. तर तुरीचे जे शेंगा आहेत त्या छानपैकी भरल्या गेल्या आहेत. आता त्याची आपण चटणी करणार आहोत, त्याच्यामुळे आपण शेंगा काढून घेऊया. पाहू शकता मस्तपैकी दाणे भरले गेले आहेत आणि चटणी अप्रतिम होते. तर आता ह्या शेंगा आपण काढून घेऊया. आणि झाडे छानपैकी भरली गेली आहेत, पाहू शकता. ज्या ओल्या ओल्या शेंगा आहेत त्याच आपण काढणार आहोत आणि नाहीत, फक्त ओल्या ओल्या ज्या आहेत शेंगा त्या चटणीसाठी घ्यायच्या आहेत. म्हणजे ओल्या तुरीची चटणी ही खूप छान होते. आणि तुरीची वाळलेल्या तुरीची भाजी देखील खूप छान होते. तर सीझनमध्ये ज्या भाज्या येतात त्याचा आनंद घेतला पाहिजे. तर अशाच आपण शेंगा तोडून घेऊया. एवढ्या शेंगा आपण काढलेल्या आहेत. आता ह्या शेंगा आपण सोलून घेऊया. तुरीची चटणी करण्यासाठी इथे तूर आपण सोलून घेतलेली आहे आणि पाहू शकता मस्तपैकी टपोरे असे दाणे निघालेले आहेत. आणि इथे कांदे घेतलेले आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर हे 3 कांदे आपण बारीक चिरून घेऊया. बारीक चिरून घ्यायचे आहेत कांदे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. हिरवी मिरची आणि लसूण. आता हिरवी मिरची आणि लसूण आपण बारीक ठेचून घेऊया. यामध्ये थोडंसं आपण मीठ टाकूया, म्हणजे मिरची छानपैकी बारीक होईल. तर हे पहा, ते हिरवी मिरची आणि लसूण छानपैकी बारीक वाटले आहे. आता ते काढून घेऊया आपण. तर चूल आपण पेटवली आहे आणि तवा गरम झालेला आहे. आता तव्यावरती थोडंसं तेल टाकूया आणि हे जे दाणे आहेत आपण घेतलेले ते परतून घेऊया. डाग पडेपर्यंत का आपण भाजून घेणार आहोत.
आपल्या तुरी छानपैकी परतल्या गेल्या आहेत. तर अशा पद्धतीमध्ये परतून घ्यायच्या. आता ह्या काढून घेणार आहोत आपण. आता ज्यामध्ये आपण मिरची वाटली होती त्याचमध्ये या तुरी आपण टाकून घेणार आहोत. आता आपण तुरी टाकून घेतलेल्या आहे. आता त्या थोड्याशा बारीक करून घेऊया. आता तव्यावरती पुन्हा आपण तेल टाकूया. आणि तेल छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण कांदा टाकूया. कांदा आपण परतून घेऊया. तर पाहू शकता आपण ही तुरी ठेचून घेतलेली आहे. आता ते काढून घेऊया. अशा पद्धतीमध्ये ठेचून घ्यायची आहे. आता ते आपण काढून घेणार आहोत. आता आपला कांदा परतला आहे आणि जी हिरवी मिरची आपण वाटली होती ती टाकून घेऊया. हिरवी मिरची थोडीशी परतून घेऊया. त्यामध्ये आपण किंचित हळद टाकणार आहोत. किंचितच टाक, जास्त नाही टाकायची हळद, थोडीशी. पुन्हा परतून घेऊया. ज्या तुरी आपण ठेचून घेतलेल्या होत्या त्या टाकून घेऊया. त्या देखील पुन्हा परतून घेऊया. मंद आचेवरती एक 2-3 मिनटं छानपैकी परतून घ्यायचे आहेत. चवीनुसार आपण मीठ टाकूया. हिरवी मिरची वाटताना आपण देखील थोडंसं मीठ टाकलेलं होतं. आता पुन्हा मीठ टाकून परतून घेऊया. तर मस्त होती चटणी, भाकरीबरोबर तो अप्रतिम लागते. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. अगदी 2-4 मिनिटांमध्येच ही चटणी होऊन जाते. आता आपण झाकण ठेवूया. 2 मिनटं फक्त वाफ काढूया. मंद आचेवरतीच आहे, चुलीला जास्त जाळ नाही घातलेला आपण. मंद आचेवरती 2 मिनटं फक्त वाफ काढायची आहे. 2 मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढूया.
आता पुन्हा थोडंसं आपण परतून घेऊया. ओल्या तुरीच्या दाण्यांची चटणी येथे झालेली आहे. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे चटणी करून पहा. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तोंडी लावण्यासाठी अप्रतिम लागते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून, लाईक करून, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्कीच अशी तू ओल्या तुरीची चटणी करून पहा. तर अशा प्रकारे मस्तपैकी चटणी झालेली आहे. खूप छान झालेली आहे, तुम्ही नक्कीच करून पहा.